संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी शांतरा आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही मध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता आ, माज ने हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे हा निळा फाकड्या हात्यांतर बाबासाहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही दोन खुर्चे का महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि मराठा एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आलोय तुम्हाला ही घटना माहीत आहे का ही घटना तुम्हाला माहित आहे का आम्हाला सांगितलं जातं दोन समाजातला ते कुणी म्हणतं भांडव्याचं भांडण आहे कुणी म्हणतं मराठ्याचं भांडण आहे हे भांड आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता <प्रिक्षा> तो बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला मी जी आज या ठिकाण धमकाम सांगतोय संतोष देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा जावानी आणि लेकर उभारायला शिवाय राहणार नाही हा इशारा देतो बाकी काय वाल्मिक कराड काय धावतीवर गेला काय त्याला गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला वेदान भावना त्याच नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का है अरे तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजी राजे बसलेत मनोज दादा बसलोय सुरेश दास अण्णा बसलेत संदीपराव बसले अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगा आईला दावती इब्रामोणी ते भाई वालमी कराड वालमी कराड अरे उचला याचा बिराज हातापास झाला थांब रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसतोय मला दुःख वाटतं या ठिकाणी परवाणीची घटना बघा संविधान वाचवायला गेलेला सोमना विचारतोय प्रोटोकॉल आरवा येतो काही इगो आरवा येतो आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबांची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलिताई दामाने यांनी सांगितलं हे अंजलिताई दामाने यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर वाटतं त्या वाल्मिक कराकडं कर। वाल्मिक कराटकडं कर। त्या धनंजय मुंडेचर यांचं घबाडलं मोठं त्याला यानेच लपू नसताना बाबा येऊ घटलं तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवासीवरती हल्ले यांनी केले पारती हल्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास जोपदांचं हत्याकांड विजापूरच्या मध्ये नेऊन केलं ब्रश शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारे मारेकरांना पाशी होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो जय दे जय शिवराय ॲडव्होकेट चंद्रकांत नवले हे दोन मिनिटात आपलं या ठिकाणी